यवतमाळच्या बुन इंग्लिश स्कूलमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बुन इंग्लिश स्कूलमध्ये रविवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात डॉक्टर जब्बी अशर, डॉक्टर मजम्मिल कोशिश, डॉक्टर शोएब अकबानी, डॉक्टर धीरज चिंतावार, डॉक्टर राधिका आणि डॉक्टर सबीहा यास्मीन उपस्थित होत्या. तर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शाळेच्या आयोजन समितीतील शिक्षकवृंद सहभागी झाले होते.
मी आज इथे बून इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मेडिकल कॅम्प घ्यायला आली होती. या कॅम्पमध्ये मी स्वतः दाताची डॉक्टर आहे. मी दात चेक करायला आली होती इथल्या पेशंटचे. ऑलमोस्ट इथे आज 200 ते 300 विद्यार्थ्यांना मी जवळपास चेक केलेलं आहे आणि त्यांच्या पॅरेंट्सलासुद्धा. इथे ओव्हरऑल इथल्या स्टुडंट्सची वगैरे ओरल हायजीन चांगलीच आहे, नो डाऊट, आणि पॅरेंट्ससुद्धा चांगलीच आहे. मी त्यांना गायडन्स केलं बऱ्याच ब्रशिंग टेक्निक्स वगैरेच्या बाबतीत आणि जो कोणता इश्यू होता तो त्यांच्यासोबत डिस्कस केला. इथले स्कूलमधले सेक्रेटरी विथ चेअरमॅन वगैरे सगळं त्यांनी खूप छान कॅम्प अरेंज केला. फॅसिलिटीसुद्धा खूप चांगली होती आणि खूप प्रमाणात इथे विद्यार्थी पण त्यांनी जमा केले. अजून त्यांचा उद्देश जो होता की इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जितके पण स्टुडंट्स वगैरे आहेत त्यांना सगळ्यांना ओरल हायजीन वगैरे कळलं पाहिजे, तर त्यांचा तो उद्देश जो होता तो आज पूर्ण झालेला आहे.
आज ये बताते हुए मुझे बड़ी खुशी हो रही है कि आज हमने स्कूल की तरफ से मेडिकल कैंप ऑर्गेनाइज़ किया था, जिसमें अब तक तकरीबन 250 पेरेंट्स ने हिस्सा लिया बच्चों के साथ में, जिसमें शहर के बड़े डॉक्टरों ने अपनी सर्विस यहाँ प्रोवाइड की, जिसमें डॉक्टर ज़बी अतर सर है, doctor Muzammil sir, doctor Sabiya Yasmin, doctor Shoaib Akbani, doctor Radhika Dhalwar madam और डॉक्टर धीरज चिंतावार सर ने जो है अपनी यहाँ पर सर्विस दी है। और अभी सिलसिला शुरू है। हमें होप है कि तकरीबन 400 से 500 जो पेरेंट्स आज इससे मेडिकल कैंप से फ़ायदा उठाएं।